आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये मी एका कोकणाच्या नेत्याला पराभूत केला, याचं आजचं दुःख आहे. आणि त्याची भरपाई जर मला त्यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी खारीचा वाचा उचलता आला तर मला आनंद आहे.
विनायक राऊत यांना लोकसभेत निवडून आणण्यासाठी मदत केली आणि नारायण राणेंसारख्या कोकणातल्या एका मोठ्या नेत्याला पराभूत केलं याचं आजसुद्धा दुःख आहे. त्याची भरपाई म्हणून राणेंना पुन्हा निवडून आणण्यासाठी मला खारीचा वाटा उचलता आला तर मला आनंद होईल. विनायक राऊतांसारखे दोन दोन वेळा खासदार होण्यापेक्षा राणेंसारखा फायटर या मतदारसंघातून निवडून गेला तर मुख्यमंत्री असताना त्यांनी काय कायापालट केला हे लोकांनी पाहिलं आहे. त्यामुळे विनायक राऊत यांच्यासमोर राणे उतरतील तेव्हा त्यांना प्रचाराला सुद्धा जायला लागणार नाही, अशा शब्दात केसरकर यांनी विनायक राऊत यांना प्रत्युत्तर दिलं आहे.
आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये मी एका कोकणाच्या नेत्याला पराभूत केला, याचं आजचं दुःख आहे. आणि त्याची भरपाई जर मला त्यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी खारीचा वाचा उचलता आला तर मला आनंद आहे. तुमच्यासारखे दोन दोन वेळा खासदार करण्यापेक्षा राणेसाहेबांसारखा फायटर एकदा जरी खासदार म्हणून या मतदारसंघाचा गेला तर मुख्यमंत्री असताना त्यांनी काय कायापालट केला हे सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे. जिल्ह्याचा तुम्ही खासदार असताना तुम्ही काय केलं हे सुद्धा लोकांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्याला ज्याला ते उतरतील त्याला त्यांना प्रचाराला सुद्धा जायला लागणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
भाई भाई भाई.
Number 1 Nirdhar news, Sawantwadi.